मराठी बांधवांसाठी आज सोन्याचा दिवस. अखेर मंत्रिमंडळाने जी आर काढला, नवा शासन निर्णय आला. मराठी बांधवांनी चक्क पोलिसांना डोक्यावर घेऊन नाचू लागले. पोलीस अधिकाऱ्याला डोक्यावर घेऊन मराठी बांधव नाचले. मुंबईमध्ये मराठा बांधव स्वच्छता करू लागले. अतिशय आनंद मराठा बांधवांना झाला. आरक्षणाच्या पाचव्या दिवशीच कुणाला वाटलं नव्हतं ते घडलं. जेव्हा स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आता जी आर निघणार, तेव्हा एकच आनंदाची लाट संपूर्ण मराठा बांधवांमध्ये बस. पोलीस अधिकाऱ्याला डोक्यावर घेऊन मराठा बांधव नाचू लागले, आभार व्यक्त करू लागले. सीएसटी समोर मराठा बांधवांनी स्वच्छता सुरू केली, मुंबई स्वच्छ करू लागले. कारण आत्ताच मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक झाली आणि त्या बैठकीत हा क्रांतिकारी निर्णय घेण्यात आला. आता नवीन जी आर निघणार. नवीन जी आर नुसार कोणत्या मराठी बांधवांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार आणि कोणत्या मराठी बांधवांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार नाही हे आता स्पष्ट झालं. मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीत नवीन जी आर आलाय. या जी आर मध्ये नवे नियम कोणते असणार, कोणते मराठी बांधव कुणबी प्रमाणपत्रासाठी पात्र असणार आणि कोणते मराठी बांधव कुणबी प्रमाणपत्रासाठी पात्र नसणार, हे नवे नियम कसे असणार, कुणबी प्रमाणपत्र केव्हा वाटप केले जाणार, नवीन जी आरचा मराठा आरक्षणावर काय परिणाम होणार, किती मराठ्यांना आरक्षण मिळणार, कधीपासून मिळणार, मुख्यमंत्री नेमकं काय म्हणाले, चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती. मराठी बांधवांसाठी आज सोन्याचा दिवस आहे, कारण की आज नवा जी आर निघणार. नवीन शासन निर्णय तयार झाले आहेत. मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीमध्ये हा क्रांतिकारी निर्णय घेण्यात आला. एवढ्या लवकर निर्णय होईल असं कधीच वाटलं नव्हतं, पण काल अशी घडामोड घडली की ज्यामुळे हा निर्णय अत्यंत वेगानं घेण्यात आला. अक्षरशः मराठा बांधव पोलीस अधिकाऱ्यांना डोक्यावर घेऊन नाचू लागले, प्रचंड आभार व्यक्त करू लागले. आजचा हा आनंदाचा दिवस येण्यासाठी कालचा दिवस जो आहे तो जो आहे त्याच्यामध्ये काही घडामोडी घडल्या होत्या. कालची परिस्थिती एकदम वेगळी होती. काल दुपारी घडलं असं की ज्यामुळे हा निर्णय आज सकाळीच घेण्यात आला. काल दुपारी मराठा आरक्षणाच्या विरोधात न्यायालयात एक याचिका दाखल केली गेली होती. त्या याचिकेवर सुनावणी करताना कोर्टाने प्रचंड ताशेरे ओढले. कोर्टाने स्पष्ट आदेश दिले, आज दुपारपर्यंत मुंबईतले सगळे रस्ते मोकळे करा. आझाद मैदान व्यतिरिक्त जे आंदोलन मुंबईत इतर ठिकाणी होत आहे त्यांना घरी पाठवून द्या. आणि या बातमीमुळे संपूर्ण न्यूज चॅनलवर असं पसरलं होतं की आंदोलन मागं घ्यावं लागणार, आंदोलन आता चालणार नाही. आणि या निर्णयामुळे काल मराठा बांधवांमध्ये थोडी निराशा पसरली होती. पण अखेर आज मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीमध्ये नवीन जी आर काढण्यात आला. नवीन जी आर तयार झाला. आता नव्या जी आर नुसार कोणत्या मराठी बांधवांना आरक्षण मिळणार, कोणत्या मराठी बांधवांना आरक्षण मिळणार नाही हे आता चित्र स्पष्ट झालंय. मराठी बांधवांना इतका आनंद झालाय की अक्षरशः पोलीस अधिकाऱ्यांना ते डोक्यावर घेऊन नाचू लागले. स्वच्छता सुरू करण्यात आलेली आहे. मग कोणते ते नवे नियम आहे, नव्या जी आर मध्ये कोणते नियम घालून दिले आहेत, त्या नियमानुसार आता कोणते मराठी बांधव पात्र होणार आणि कोणते मराठा बांधव अपात्र होणार, कोणाला कुणबी प्रमाणपत्र मिळणार आणि कोणाला मिळणार नाही, नवीन जी आरचा आरक्षणावर काय परिणाम होणार, की किती तारखेपासून मराठा आरक्षण मिळणार आहे, मुख्यमंत्री यावर नेमकं काय म्हणाले, चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती. काल कोर्टाचा निकाल आला, संपूर्ण मराठा बांधवांमध्ये निराशा नक्कीच पसरली होती, पण कोर्टाने एक सकारात्मक बाब सांगितली होती. कोर्ट म्हणाला आमचा आंदोलनाला नकार नाहीये, फक्त नियमात राहून आंदोलन करा. उद्या संध्याकाळी चार वाजेपर्यंत मुंबईचे रस्ते मोकळे करा, आंदोलन शांततेत आझाद मैदानावर सुरू ठेवा. कोर्टाचा रोख हा आंदोलनापेक्षा आंदोलनामुळे मुंबईकरांना होणाऱ्या त्रासावर होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील यावर प्रतिक्रिया दिली. ते काल प्रवासात होते, कोर्टाने जे म्हटलं ते मी ऐकले नाही असं म्हणाले, पण कोर्टाच्या निर्देशानुसार प्रशासन आता पालन करणार. आणि काल संध्याकाळी त्यांनी देखील मोठी मीटिंग घेण्यात आली. निराशाजनक वातावरण होतं, पण आजची सकाळ ही सोन्याची सकाळ आनंददायी बातमीनं सुरू झाली होती. कोणालाच वाटलं नव्हतं, पण आज जी मंत्रिमंडळ समितीची बैठक जी पूर्ण झाली त्यात एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. थेट जी आर काढण्याची घोषणा झाली, थेट जी आर काढला गेलाय. मराठा बांधवांमध्ये एकच आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. इतक्या लवकर सरकार निर्णय घेईल असं कोणालाच वाटलं नव्हतं आणि डायरेक्ट जी आर वर प्रश्न, जी आरच त्या ठिकाणी येणार आहे हे तर कोणालाच कोणाला वाटलं नव्हतं, पण अखेर तो जी आर आता अंतिम टप्प्यात आला. आता लवकरच कुणबी सर्टिफिकेट प्रमाणपत्र वाटण्यात येणार. कालची निराशा आजच्या उत्साहात आणि जल्लोषात बदलली. मग नेमकं काय या मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीत पार पडलं? त्या बैठकीमध्ये नवा जी आर आहे, तो जी आर कशा पद्धतीनं तयार झालाय, या जी आर नुसार कोणत्या मराठी बांधवांना त्या ठिकाणी कुणबी प्रमाणपत्र मिळणार, कोणत्या मराठी बांधवांना मिळणार नाही, कोणत्या नव्या नियमांतर्गत कुणबी प्रमाणपत्राचं वाटप होणार आहे, नवीन जी आरचा मराठी आरक्षणावर काय परिणाम होणार, मराठ्यांना आरक्षण मिळणार कधीपासून मिळणार, मुख्यमंत्री काय म्हणाले, संपूर्ण सविस्तर आता आपण जाणून घेतोय. पण आज सकाळी ही आनंदाची बातमी येण्याआधी काल मोठी घडामोड घडली होती आणि म्हणून ही बैठक घेण्यात आली आणि बैठकीत जी आर काढण्यात आला. जी आर नुसार कोणाला आरक्षण मिळणार आणि कोणाला नाही हे पुढे सांगण्याआधी जरांगे पाटलांची प्रकृती स्थिर नव्हती. काल जरांगे पाटलांच्या प्रकृतीला त्या ठिकाणी चेकअप करण्यात आलं. चेकअपमध्ये त्यांचा रक्तदाब कमी दिसला, त्यांची शुगर लेवल कमी दिसली आणि त्यामुळे त्यांनी कालपासून पाणी पिणं बंद केलं होतं. त्यामुळे आणखीनच त्या ठिकाणी सरकारवर दबाव आला होता. पण आज सकाळी एक थोडीशी द दुःखद बातमी समोर आली होती की मुंबई पोलिसांनी नोटीस बजावली होती. न्यायालयाच्या निर्देशाचं उल्लंघन केल्याप्रकरणी ही नोटीस होती. जरांगे पाटलांना मुंबई पोलिसांनी नोटीस बजावली. आंदोलन करण्यासाठी न्यायालय आणि पोलिसांनी ज्या अटी शर्ती दिल्या होत्या त्याचं उल्लंघन करण्यात आल्याने जरांगे पाटलांनी त्या ठिकाणी ज्या मागण्या केल्या होत्या त्याची नाकारण्यात आल्या होत्या. आझाद मैदानावर जरांगे पाटील यांनी यांच्या कोर कमिटीला नोटीस बजावून लवकरात लवकर आझाद मैदान नियमानुसार वापरावे आणि इतर परिसर मोकळा करावा अशा त्या पत्रात म्हटलं होतं. ही नोटीस बजावली गेली. साधारण दहा सव्वा दहाच्या आसपास ही नोटीस आली होती, पण त्याचवेळी मंत्रिमंडळ उपसमितीची मिटिंग सुरू झाली होती. त्या मिटिंगने संपूर्ण चित्रच पालटून टाकलं. सकाळी असं वाटत होतं आता नोटीस आली, काल कोर्टाने ताशेरे ओढलेत, मुख्यमंत्री देखील म्हणाले की नियमांचं पालन करा, त्यामुळे मराठा बांधवांमध्ये थोडं नैराश्याचं वातावरण होतं. पण आज जेव्हा मिटिंग झाली तर त्या मिटिंग नंतर मराठा बांधवांचा एकच जल्लोष सुरू झाला. डायरेक्ट पोलिसांना त्या ठिकाणी खांद्यावर घेऊन मराठा बांधव नाचू लागले. स्वच्छता मोहीम संपूर्ण मुंबईमध्ये सुरू केली, कारण की मराठा बांधव प्रचंड खुश झालेले आहेत. आता मराठा बांधवांना शिंदे समिती तसेच ही जी मिटिंग झाली होती या मिटिंगमध्ये जी मंत्रिमंडळ उपसमिती होती, न्यायमूर्ती शिंदे साहेबांची जी समिती होती, या समितीची एकत्रित बैठक घेण्यात आली आणि त्यामध्ये जी आरचा मसुदा ठरवण्यात आला. आता सकाळचा तणाव काही तासातच मावळला, आनंदामध्ये रूपांतरित झाला. मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये नवा जी आर आला. त्या जी आरनुसार, त्यातल्या नव्या नियमानुसार कोणत्या मराठी बांधवांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार, कोणत्या मराठा बांधवांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार नाही, या नवीन जी आरचा मराठा आरक्षणावर काय परिणाम होणार, मरा किती मराठ्यांना आरक्षण मिळणार आणि कितींना मिळणार नाही, याची माहिती आपण घेतोय. सगळ्या घडामोडी ज्या घडत असताना एक प्रकृतीचा चिंतेचा विषय निर्माण होत होता. डॉक्टरांनी विश्रांतीचा सल्ला मनोज जरांगे पाटलांना दिला, पाणी पिण्याची विनंती केली, पण ते त्याच्यावर ठाम होते. कालची रात्र देखील घडामोडीची रात्र होती. कोर्टाचा निकाल लागल्यावर जरांगे पाटलांची प्रकृती ढासळली होती. मुख्यमंत्री त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे साहेब, त्यानंतर अजितदादा पवार यांनी सगळ्यांनी बैठका घेतल्या. कोर्टाने नोंदवलेले निरीक्षण आणि आंदोलनाची पुढची दिशा यावर गंभीरपणे चर्चा झाली आणि आज दहा वाजता ती निर्णायक मीटिंग जी आहे ती पार पडली आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आला. त्यासोबत धैर्यशील मोहिते पाटील यासारख्या मोठ्या नेत्यांनी सरकारला विनंती केली की तुम्ही घटना दुरुस्ती करा, घटना दुरुस्ती करून तुम्ही त्या ठिकाणी आरक्षण द्या. मग आजच्या बैठकीमध्ये काय चर्चा झाली, देवेंद्र फडणवीस साहेब या बैठकीवर काय बोलले, सगळ्यात महत्त्वाच्या माहितीकडे आपण विचारतोय. आता हा नवा जी आर जो आहे याचा मसुदा तयार झालेला आहे, याचा म्हणजे ड्राफ्ट तयार झालेला आहे, तर यावर आता चर्चा सुरू झाली आहे. आजच्या उपसमितीच्या बैठकीत काल कोर्टाने नोंदवलेल्या निरीक्षणाचा अभ्यास त्या ठिकाणी झालेला आहे. जी आरचा अंतिम मसुदा कशा पद्धतीने तयार करायचा यावर देखील प्रचंड चर्चा झाली आहे. हा जो मसुदा आहे तो महाधिवक्त्यांकडे अंतिम मान्यतेनंतर सरकार समोर त्या ठिकाणी ठेवला जाणार आहे आणि त्यानंतर तोच मसुदा, तो जी आर मनोज जरांगे पाटील यांच्याकडे प्रस्तावारूपात पाठवला जाईल. सरकार एकाच वेळी कायदेशीर बाजू आणि आंदोलकांची मागणी या दोन्ही गोष्टींचा समतोल साधण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे आजची बैठक जी आहे ती अगदी सक्सेसफुल ठरलेली आहे असं म्हणायला हरकत नाही आणि नक्कीच मराठा बांधवांना एक आनंददायी निर्णय येणाऱ्या काळात जी आर त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. मसुदा तयार झालाय, समिती देखील त्या ठिकाणी सकारात्मक आहे, स्वतः मुख्यमंत्री देखील सकारात्मक आहे. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये कुणबी प्रमाणपत्राविषयी निर्णय होईल. तर त्यामुळे अशाच लेटेस्ट अपडेटसाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.